मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाबळेश्वर तालुक्यातील किल्ले प्रतापगडला भेट देऊन तिथे सुरू असलेल्या विकास कामांची पाहणी केली. याप्रसंगी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, प्रभारी मुख्याधिकारी महादेव घुले, पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आचल दलाल आदी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी किल्ले प्रतापगड संवर्धनासाठी तयार करण्यात आलेल्या आराखड्याबाबत माहिती देऊन सुरू असलेल्या विकास कामांची माहिती दिली. विकास कामांना शासनाकडून निधी कमी पडू देणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्री शिंदे यांनी दिली. याप्रसंगी आई भवानी मातेची पूजा मुख्यमंत्री शिंदे यांनी केली.
ती केली. प्रतापगड आज जे काही संवर्धन जतन करण्याचं काम सुरू आहे याचा आराखडा तयार केला आहे. त्याचबरोबर जिल्हाधिकाऱ्यांनी डी पी डी सी म्हणून तेरा कोटी रुपयाचं काम सुरू केलेलं आहे. शंभर कोटी रुपयांचा आराखडा आहे आणि नक्की याच्यामध्ये प्रतापगड एक आपला इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा एक त्यांचा इतिहास, त्याचा ठेवा, त्याचं संवर्धन, जतन हे करणं सरकारचं काम आहे आणि म्हणून गडकोट किल्ल्यांचं किंबहुना प्राचीन मंदिरांचं जतन आणि संवर्धन, त्या काळात शिवाजी महाराजांनी किल्ले बांधले आणि त्याचं जतनही केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपलं सर्वसामान्य माणसाचं सरकार जे आहे हे नक्की या प्रतापगडाचं देखील जे काही पावित्र्य आहे, संवर्धन आहे, जतन आहे ते करताना कुठेही मागं पडणार नाही.
सर, तुम्ही घेतलेल्या निर्णयाचा जो आहे.